ले आज तू काही सेक्सी दिसून राहिली पण जीन्स पॅन्ट टी शर्ट आणि जॅकेटमध्ये असं वाटून राहिले की बावीस वर्षाचीच पोरगी आहेस तू, जवान पिल्ल जवान पिल्लास. हाव.
अरे बाबा काही बोलता का तुम्ही? हं? काही बोलून राहिले?
काही बोलता का म्हणजे जे दिसून राहिलं ते सांगून राहिलो मी. खरंच तर तू बावीस वर्षाची वाटून राहिली. हा, एवढी सेक्सी दिसून राहिली की बस. हा, असं वाटते तू फॉरेनवरून आली का. मस्त गोरी चिकटी मस्त असेच कपडे घालत आहे तू, जीन्स पॅन्ट टी शर्ट मस्त दिसतो खरंच ना, वड्डा माल एकदम. हा असं मन करून राहिला आता काय करा काय नाही.
हेट बाबा काही बोलता का तुम्ही? हं? लाज वाटून राहिली बोले तर तुम्ही असे म्हणून राहिले तर.
अव जे दिसून राहिलं ते बोलून राहिलो बापा. खरंच ना तू लईच वड्डा माल दिसून राहिली. हा याच्या जवान पोरी फिक्या पडल्या, जवान पोरी फिके पडले त्या पुढे. आहो तू एवढी खरंच ना एवढी खूपच मस्त दिसून राहिली ना, असं वाटते की असं कचकन. हा
हो पण चालू ना आता किती तारीफ करता हो? हं? तारीफ किती करता मग आता हं?
स्पॉट चांगला आहे की मग स्पॉट आपण चांगला निवडला की पाय ना पोरं कसे बसल्यात तर. हा जवान पोरं पोरी पाय ना कसे चिटका चिटकी करून राहिले तर. असं पाहिलं तर का तुला दाखवलं का तुला त्या डॅन्यानं कधी असं? हा स्पॉट कसा दाखवला एक नंबर. हा सेक्सी मॉडल.
हो, काय दाखवे ना डंगरा तो डेने, त्याच्यात काय हिंमत आहे का पावर आहे व? त्याच्यावर का दमडी आहे? तुमच्याजवळ वड्डा माल आहे ना, पैसा आहे ना, हं? पैशाच्या जोरावर काही होऊ शकते हो. त्याच्याजवळ काय होतं खल्लम खुसा. त्यानं कुठे नेलं व मला? कुठेच नाही. हा गाव सोडून मला असं गावाच्या बाहेरही नाही नेलं. आणि काय दाखवी ना तो पैसाच नाही तर.
काय बरं मा बरोबर आली तर कसं त्या जलवा चालू आहे पाय बरं. असा असा नजारा पाहायला भेटला सगळे समुद्र आजूबाजूला Love कपल पाय ना कशी चिटका चिटकी चालू आहे. तर चाल ना मग आता आपण बी सुरू करू ना. आज खरंच मग मन झालं आज माझ्या.
नाही बाबा आपलं शोभते का हो? हं ते बी होती सगळ्याच्या देखत. हम्म, नाही बाबा हं, या जवानाची गोष्ट वेगळी आहे. आपण बाबा या वयात होती ते बी सगळ्याच्या देखत नाही बाबा, अटी नाही.
व तू बी जवानात दिसून राहिली ना मग तुला कोण म्हणेन तू बुड्डी आहेस तर कोणीच नाही म्हणत. एक नंबर जवान दिसून राहिली, बावीस वर्षाचीच पोरगी दिसून राहिली तू. हा खरं सांगतो मी तुला. ये चाल जाऊ दे. हा ते न करा ना आपण कधी करा. हा आपल्याला कोण म्हणणार आहे तसा? हं काही नाही, कोण नाही पाहत, कोण नाही म्हणत. त्याला चालते ना आपल्याला चालत नाही काय? आपण काय कमी आहो काय? हा तू बावीस वर्षाची आणि मी पंचवीस वर्षाचा. हा पिल्लू.
हं, नाही बाबा काही नका बोलत जाऊ तुम्ही. हां मला सरम वाटते, मला लाज वाटते मला असं सगळ्याच्या देखत. हां कधी आपण कसं असं पाहिलं नसते आणि मग असं एकदम असं एकदम असं पाहिलं की नाही मग कसे होते बाबा. नाही हां
अहो कमले अटीचा सरम्याचं कामच नाही ना व. हे काय आपलं गाव आहे काय मुंबई आहे ना? हे मुंबईत सरमतच नाहीत. हा मुंबईत कसं बिंदास काम असते, टेन्शन न घेऊ ना. पाय ना नजरा तर पाय तू. हं पाय बरं कसे कपल बसला तडसा ते करून आले मग आपल्याला करायला काही आहे काय?
नाही ना हो, तुम्ही काहून एवढा फोर्स करून राहिले? मला नाही चांगलं वाटत होती. हां तुम्ही तेच ते तेच ते लावून राहिले. आता या जवानीची गोष्ट वेगळी आहे, आपण पाहा ना या वयात ते बी होती. हां नाही.
अगं मग आपण मरीन ड्राईव्हवर कशासाठी आलो सांग ना तू. हा हा कपल पॉईंट आहे ना. हं? असा काही केल्याशिवाय जाता येत नाही असा म्हणजे अटी प्रथा आहे, रिवाज आहे अटचा. हा काहीतरी करा लागते अटीचा कपलले मग जा लागते. हा नाहीतर मग कसं वेगळं होते. तर ऐकत जाय ना म्हटलं.
झाला बाबा मग उठून लवकर लवकर झाला आटून आटी असं आहे तर मग हं, दुसरं दाखवा बाबा काही.
चाल ना मग या बोगद्याच्या इकडे इकडे लोक पाहून पाहतात की तुले खाली जाऊन आपण कोपऱ्यात या दगडाच्या खाली जाता येते ना मस्त डोबले डोबले करायला पोराईनं चालते त्या जाऊ आपण चाल.
बे बोलू नका बाबा तुम्ही. हा कोणत्या डोबल्यात नेता आता मला तुम्ही?
अव त्याचा डोबल्याचा चाल तुला दाखवतो चाल. पाय हो कसा डोबला मस्त आहे की नाही बसायले. हा कोणाला दिसते काढून काही कोणाला दिसत नाही मस्त. हा आपलं आपलं चालू.
बाबा तुम्हाला तर सगळंच माहीत आहे व. हा काय कुठे आहे तर बाबा सगळंच माहीत आहे.
हो हो मला सारंच माहित आहे. चाल मग चाल. हा कमल्या हा हा हा.
अहो बाबा नाही ना, बस बस आता नाही बस.
एक मुका घेऊ दे ना, घेऊ दे ना.
ऊ मा गोंद्या मा गोंद्या ललू नाही. आ आ आते तो आते हो बाबा आते तो हो हो आ आ, मा गोंद्या हो हो बिट्ट्या बिट्ट्या. अरे बाबू आ आ ऊ आ लुलु लुलु लु आहा ऊ आ गोंद्या गोंद्या ओ पप्पा पप्पा म्हणे मला पप्पा ए पप्पा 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 पप्पा. आ मागून द्या आ ऊ आ ललू नाही हो हो ललत नाही बापा आता नाही हो हो मोतीमानं अंग धुतलं तुया हो हो मोतीमा बदमाश आहे बदमाश आहे बापा अंग धुता धुता तो ललवते बापा मा पिंट्याले ललवते हो हो बापा. काय बुडोबा काय चालू आहे? काही नाही गड्या, काही चालू नाही. ये ना बस ना बस. काय बुडोबा सर्व व्यवस्थितशीर आहे ना? काय सांगू गड्या कायचं काय व्यवस्थित रे बा. हं कायचं काय व्यवस्थितशीर. त्या कमलीन चुना लावला आणि मला गेली पाहून ते लेकरू द्यायला सोडून माझो माय हाल बेजा चालू आहेत गड्या, बेजा हाल चालू आहेत ना. बुडोबा मी तुम्हाला राजा दहा खेप सांगितलं पहिले की ती कमली बावा नाही बरं, तिच्या नांदी लागू नका, नांदी लागू नका, सोडून द्या तिले. पण तुम्ही नाही ऐकलं का? तिनं मले पहिले चुना लावला आणि आता तुम्हाला लावला. हा तुम्हाला लेट लक्षात आलं ना तुमच्या गळ्यात. म्हणून तर लय सांगितलं मले, पण माझ्याच लक्षात नाही आला ना ते. मी तिच्या आहारी गेलो ना म्हणून तर माझा का झाला ना बाबा हे लेकरू. हा आता काय करतो याले माय नाही बापा, बिना मायचं लेकरू आहे. वागू वागू थंडागार होऊन राहिलो मी, मला काही समजत नाही यातलं झेंडफळ बरं की त्या उखाची बाय काय बापा संडास हात मूत करायला कपडे मपडे धुवायला नाही तर मला काय समजते लेकरू बाबा सांगतो. त्या कमलीने तर मला पुरा चुना लावला. कसं बा मी ना तुमच्या घरी दारी येऊ येऊ सांगितलं बा, तुम्ही ना मला शादवलं तरी मी तुम्हाला डबल डबल सांगितलं. अरे बा ते जर मला सोडून जाऊ शकतं तुम्हाला जाऊ नाही शकत काय? बरं ते लय बावन आहे बाई, तुम्हाला सांगतो जटी तिला चटका भेटीन तडसा ती जाते. हा बेजा चावट आहे ती. हो ना गड्या मला आता समजलं रे बाबा एवढी बदमाश आहे म्हणून. ते तर लय बावन आहे बापा. तिनं मला खोर करून टाकलं, पुरं खाक करून टाकलं. होतं नव्हतं माझ्या बँक बॅलन्स पुरं चक केलं तिनं, लंब लचक केलं मला. हा ह्या डिलिव्हरीमध्ये हे आण खायले ते आण खायले ढमुकान खायले टमुकान खायले लंब लचक करून टाकलं माझ्या दुकान. नऊ महिन्याचं असं म्हणजे परेशान केलं रे बा तिनं मला.
बापा बुडेबा माझं होती ते तर ता मले लगा लहान परेशान केलं का तिनं. एकर भर दोन एकर वार इका लागलं मला तिच्या पायी. हा, हे खायला पाहिजे मला, काजू बदामचेच लाडू पाहिजेत खायले, इकडे फिरायलेच पाहिजे, पिक्चर पाहायलेच पाहिजे. लय बावन होती ते कमली. कमली म्हणजे एक नंबर बावन बा. तिनं मला नऊ महिने सुसू नाही दिला ना बा. दिवस राहिले तिले तर नुसतं नारळाचं पाणी बिसलरीचं पाणी, हा साधं पाणी पिसणार आहे गड्या. दवाखाना प्रायव्हेट दवाखाना, हे सोनोग्राफी कर ते सोनोग्राफी कर, हे खायला आण मला ते खायला आण. हा काय बेकार राहत आहे. मला पुरं थंडगार केलं तर तिनं, पण मी या लेकराच्या आशेनं बा तिचं केलं, पण तिनं सायजीनं मला चाट मारली. ते ते तशीच आहे कमली, कमली तशीच आहे. तरी तुम्हाला दहा खेप सांगितलं म्या की तिच्या नांदी लागू नका बरं बुडे बा, तुम्हाला कसं खाक करीन ते, पण तुम्ही गोष्ट नाही घेतली, ऐकलं नाही माया म्हटलं. हा तुम्ही काय म्हणा, तुला काय रे ते माबरोबर चांगली राहते, तुला वागवता नाही आली. आता मी म्हणू का तुम्हाला की तुम्हाला कमली वागवता आली नाही म्हणून? बा तसंही म्हटलं चालेल, आता नाही वागवता आली आपल्याला. हा हा आता काय करतो हो, जाऊ द्या, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. पण तुम्ही कमलीला झोडसान काय, झोडसान का तुम्ही कमलीला हानसान का चांगली? ते ते बोताल खाणी दिसायला तर पाहिजे, ते हाती लागली की बस तिला हागवतोच मी, असा दणके मारतो तिले की बस तिनं जिंदगीत कोणाच्या हातची नसतीन खाल्ली. हा मागे कशी पादवली ती म्या तशीच पादवतो डबल. हा पुरे आडमोड करून टाकतो, तिनं लुगडंच पिवळं केलं पाहिजे असे आणतो. बरं बरं मग तिचा पत्ता मी काढतो ना. हा मी आणतो झांबूल झुंबूल करून तिचा पत्ता, बरोबर ते गयात अटकवतो मी. थांबा तुम्ही, हा अन अटसा आणतो मी तिले, थांबा बरोबर गय टाकतो ना मी आता. बरं बरं काढ ना तू पत्ता, काढ काढ तू पत्ता, हा सांग मला तो, मग पाय कशी परकडा धागवतो मी तिले तर. हा मग म्हणजे तु तुला समजेन मग डॅनीचा हिसका काय असते तर. हा तिले दाखवा लागेल ना मला आता काय ना काय. हो बुडबा काढतो मी तिचा पत्ता, कुठे आहे काय आहे, कुकडे काय करून राहिली, हा कुकडे जायला आहे, हा सारा काढतो मी तिचं माझं. बरं बरं काढतो, काढ पत्ता काढ. चला मग बुडबा येतो मग मी. हो हो ये ये. पहिले मी डगरायला सांगू तर ऐके ना, आता म्हणते तिचा पत्ता काढ, झोडतो मी तिले. मी काढतोच ना पत्ता, काढतो ना, बुड्याच्या हवाली करतोच. हा बुडा काय करते तर पाहतो की त्या बुडीचे कमलीचे डबल पाय चाटते. हा याचा पाहतोच मी डॅन्याचा काय आहे तर, हा पाहतोच ना.
पाव पाव कमले, असं पाहिलं तुमच्या कधी जिंदगीत याच्या जन्मात? पाय कसा नजर आहे तर समोर समुद्र, हा समुद्राच्या काठाशी कपल, पाय ना कसं आहे तर रंगीन वातावरण हे. हा हे मुंबईचा नजारा आहे हा.
बाबा किती सुंदर किती सुंदर जागा आहे बापा हे. हा मला तर खूपच हरी घेऊन राहिला ना हे. हा, तुम्ही मला असे आणून राहिले खूप दाखवायला जागा की खूपच ना बाबा, मी जिंदगीतही असं कधी पाहिलं नाही ना. पाहणं किती अथांग पाणी आहे बापा हे, माझी नजर नाही पुरून राहिली ना हो, एवढं पाणी आहे बापा. पाहणं पाह किती.
पाहिलं तर कधी तुला जिंदगीत असं कधी दाखवतं हो ना तुले? हा हा? मी दाखवून राहील तुले, मी तुझ्या सच्चा आशिका म्हणून तुले हे दाखवून राहिलं स्पॉट. हा हा तुले पुरी मुंबई फिरवतो मी. हं, पण तू तू दुसऱ्याच्या मागं पाहिजे ना. हा.
हा ना, तुम्ही दाखवलं ते मला कोणच नाही दाखवलं ना. तुम्हीच माझे सच्चे प्रेमी आहे ना खरंच. ते डॅन्यानं तर मला काहीच नाही दाखवलं ना हो. गावाच्या बाहेर नाही नेलं मला त्यानं, त्या डांगऱ्यानं. त्याचा मला असा राग येऊन राहिला की नाही खूपच. तुम्ही लय चांगले आहे पण खरंच.
हम्म आपल्या बरोबर राहिले की असंच असते जलवा. हा, मी ना सारी दुनिया पाहायला तुला सांगतो, असे असे स्पॉट आहेत माझं हा, असे असे मनोरंजनाचे स्पॉट आहेत ना, असे कपल स्पॉट आहेत माझं की खतरनाक. हा, तू फक्त कसं मला साथ दे तू. हा, माझ्या सोबत सोबत येत जाय तू, तुला सारंच दाखवतो मी. हा, तुला हे सांगतो, तुले म्हातारपणा जिंदगीत म्हणजे एवढी खुश करून टाकतो तुला की बस, ते कोणती इच्छा अशी बाकी नाही राहणार की हे राहिलं पाहायचं की ते राहिलं पाहायचं, असं तुला दाखवतो जलवा.
बाबा हो ना, ते पायासाठीच तर बापा मी माझ्या लेकराला सोडून आली ना मग तुमच्यासोबत. कायसाठी आली तर?
होतले का ही ही गोष्ट तुला सांगितलं ना काढायची नाही, लकरून फेकरून म्हणतात घ्यायचं नाही. हा सारा म्हणजे म्हणजे मोसम बेमोसम करून टाकतं, सारा किरकिरा करतो, मजा मजा किरकिरा करून टाकतं. हा, हित, हित, मला पडायचे इथलं का बोगस तू कमी बोगस, हे काय विषय काढला तुला?
नाही नाही, आता नाही काढणार ते गोष्ट, आता नाही काढणार. तुम्ही म्हणसाल तसं गोष्ट नाही काढत आता.
आता काढायचा नाही तो विषय. हा, इथे कसं एन्जॉय कर, हा मजा घे, हा, निसर्गाची मजा घे आता. हे पाय मस्त पाय ना कसे कपल बसेल आता, चाल ना आपण बसू ना. हा अवा चाल त्याच्यासारखं करू ना आपण.
नाही बाबा, असं नाही बाबा, काहीचं काही हे रस्त्यावर हा आपल्याला का घरं नाहीत का बाबा? हं, हं, असं नाही बाबा.
अव याई न करा मग आपण कधी करा. हा, आपण कधी एन्जॉय करा सांग ना तुम्हाला. हा हं? आणि काय आपलं गाव आहे का ते शर्मा लागते तर कोण आपलं वैखीच आहे पायकीच आहे आपला भाऊबंदीन बसेल काय टेसा आपल्याला कोणी पाहिन तर. हा चाल चाल मस्त बसू ऐश करू, चाल चाल ना याच्यासारखं करू ना.
बाबा पानं अटी सगळे जोडपेच बसेलात ना बापा, अटी आपण काही केलं की सगळे जोडपे बाबा आपल्याला पाहून खिकी दात काढतील ना, कसं वाटेल आपल्याला. नाही अटी नाही बाबा. हं.
हेंबाडे कमले, हे काय गावातले पोरं आहेत का? यायचं रोजचा हे रोज पाहता त्याची नजर मरेल आहे, काही वाटत नाही त्याइले. तुम्ही काय करता आणि काय काय नाही करत, काही घेणं देणं नसते मुंबईच्या लोकाईले. मी काही करा तिकडे काशी. हा, या गावातले आहेत का बावले? हा, गावातले ना पाहिलं नसते कधी म्हणून खिकी दात काढतात, तिकडे कोण दात दात नाही काढत. चाल पाय तू पुढे पाय ना, आपल्यासारखं जोड पाय की नाही पाय पाय दिसून राहिलं तुले. हा बुड्डा बुड्डी पाय ना, ती बुड्डी किती सेक्सी दिसून राहिली तर पाय पाय पाय, ते तर बिकिनीवर आहे पाय बरं, तिला काही वाटून नाही राहिलं, तू तू मोठी हे करून राहिली. हा, उद्या तू बी बिकिनी घालतो.
हं, बाबा हे कायचं काही काय हं, तिले बाबा काही सरम नाही. हं, हं, बेसरम आहे ते. हे सगळे इकून खायला बाबा अटी हं, आपण नाही बाबा. हं, हं, सगळं दाखवता का बाबा लोकायले?
चाल चाल ते दगडे जाऊन आपण चाल चाल बसून तरी चाल.
नाही बाबा, हं, अटी नाही बसू बसू आपण, मला दुसरं दाखवा बरं काही अजून.
हो हो चाल चाल.
माय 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 माय, काय पब्लिक आहे हो अटी हे? अ, काय पब्लिक आहे बाबा, काय आहे हो हे, काय आहे असं?
हा लो पॉईंट आहे ना, लो पॉईंटवर असंच असते, गर्दीच असते. हा लेकरं बाकरं आणि कपल हा सर्व सोबतच असतात अटीसा. हा हा पॉईंटच तसा आहे ना. आणि समुद्र किनाऱ्यात मजा जास्त येते. हा हा तुला अजून माहित नाही कसं आहे अटी.
ना बापा हो ना, Love पॉईंट आहे, Love पॉईंट आहे की नाही पानो हो, जत्राच आहे ना बापा अटी. ह जागाही जराशी खाली नाही बापा, किती मोठी पब्लिक आहे बापा बापा बापा. आपल्या इकडे तर बापा जत्रेत जत्रेत एवढी गर्दी नसते, अटी तेवढी गर्दी आहे बापा त्याच्यापेक्षा जास्त. ह किती हो बापा हे, ह किती लोक येतात बापा अटी.
व अटीचा सारेले कसं मोकळं होता येते ना. हा, त्यासाठी लोक येतात अटीसा, मस्त एन्जॉय करायला येत असतात, हा, आनंद घ्यायला. हा, त्यासाठी ही जत्रेसारखी गर्दी आहे अटी.
हो ना बापा, हो ना. गावा आपल्या गावात जर असं असलं, हा असे पोरी पोरी जर उभे राहिले तर कसं बापा, हो लोक काय म्हणते ना बापा असं का हो? पण एक विचारू का तुम्हाला, यायला कोणी काही म्हणत नाही का हो? किती पब्लिक बापा, आणि उशेक उशेक पोरण पोरी उशेक घोपरं ते असतात बापा. हं? का याचे मायबाप काहीच म्हणत नाहीत का हो यायले?
तिचा काही कोणाला कोणी काही म्हणत नसते. तिचा काही कोणाला त्याचं काही घेणं देणं नाही आहे तिचा. हा, तिचा फक्त एन्जॉय करतात लोक. हा एन्जॉय पॉईंट आहे. हा, अटीचा सारे एन्जॉय करायला येत असतात. अटीचा काही वेगळं नाही की बाप त्या कोपऱ्यात असते, पोरगा या कोपऱ्यात असते. अटीचा काही कोणी टेन्शन नसते घेत. हा, हे मुंबई आहे, हे का आपलं गाव आहे का किकी दात काढले आपल्या गावात आहे दात काढले काढणारे?
<laughs> बापा काय बोलता हो तुम्ही तर, बाप या कोपऱ्यात तर पोरगा त्या कोपऱ्यात, असं असते का ते?
हो हो असते म्हणजे काय, हे खरंच आहे. <laughs> अटीचा बेकार आहे ना. हा, या समुद्रात सारे येत असतात.
हो ना, पण का हो आता कसं फिरू फिरू आता मला भूक लागली बा, आता काहीतरी खायला पाहिजे आता.
ठीक आहे, तू एवढ्यातच थंडी कारण लागली तुला भूक. हा, आता आपण जेवण करून आलतो ना बापा. हा, कशी आहेस बा? अजून तर लय फिरायला राहिला आपलं आणि एवढ्यातच तू थंडी झाली बाबा.
थंडी होईल नाही तर काय तर बापा, तुम्ही सोबत असल्यावर किती फिरून राहिले तुम्ही मला.
<laughs> आता मी असल्या <laughs> सोबत असल्या काय बोलतो तू? मी काय केलं तुले? मी काय थंड केलं बाबा तुले? हा, <laughs> आता तुला मला पाटकं घ्यायला लागेल बाबा, पाय दुखतात तुझे तर, थंडी होऊन राहिली तू तर. हा बसतं काय मग काकीत बसतो. हा, काकीत घेऊ का तुले सांग.
<laughs> काही बोलता बाबा तुम्ही तर, मनात येईन तेच बोलता निरा.
चाल तुले खाऊ पिऊ घालतो, चाल आता. हा, तू न जे जिन्नस आपल्याकडे खायला नसेल अशी जिन्नस तुला खाऊ घालतो. हा हा, चाल तू चाल.
हो चला चला बापा, लय भूक लागली बापा.
अं, थांब ना तू, अजून कमली काहीच थंडी नाही झाली ना अजून. अजून तू तुझ्या कोंब दाब्यात राहिला ना, तुला अशी थंडी गार करून टाकतो की ना बसायच्या लायकी ठेवत ना उठायला लायकी ठेवत. थांब, तुला सारा खाऊ पिऊ बी घालतो मी, काही वांदा नाही, पण तुला थंडगार करतो मी आता. ते तू अजून या गळ्याचा दणकाच नाही पाहिला ना कसा आहे तो. हा तर पुरा खाव खाव व्हायला आहे ना. थांब तू, हा बजेट बसत असतो या, थांबतो. हा चाल बापा, इथे खाऊ पिऊ घालायला लागेल. गैली अजून तर अजून मान अजून आपलं काही जमणार नाही, पुढे फिरणं जमणार नाही, काही नाही. लोक अजून लय पाहिजे राहिले. चाल इले खाऊ पिऊ घालतो बापा, चाल.
हे काय हो, हं, हे काय आहे बापा? हे तर मी नवीनच पाहिलं बापा, हे खायचं काय आहे?
व याले बर्गर म्हणतात बर्गर. आणि मग हाती आहे तो वडापाव आहे, वडापाव मुंबईचा फेमस. हा खाल्ला तर तुला कधी असं? हा गावात राहिली असती तर काहीच नसतं भेटलं तुले. माझ्यासोबत आहे म्हणून ऐश करायला भेटून राहिला.
हो ना हो ना बापा, गावात तर भज्याशिवाय तर काही पाहिलं नाही बापा, आणि एक तो आलू गोंडा, त्याच्याशिवाय काही खाल्लंच नाही ना बापा दुसरं, तर काय माहीत असेल मले हे काय आहे आणि ते काय आहे. तुम्ही हाय बापा म्हणून मला खायला तरी भेटून राहिलं, नवीन नवीन काही काही माहीत होऊन राहिलं आता.
तर शहरात राहिलं की काही ना काही नवीन नवीन खायला भेटते. बर्गर पाहिला नाही तुम्ही जिंदगी काय खायला भेटून राहिला अटीचा मस्त लागते, एकदम प्युअर लागते बर्गर. हा वडापाव बी मुंबईला चांगला लागते. हा हा, मस्त असते.
बापा तुम्ही आहे म्हणून मला नवीन नवीन काही काही खाऊ तरी घालून राहिले बापा. त्या डोंगऱ्यानं त्या डोंगऱ्यानं तर मला काही खाऊ नाही घातलं ना हो, शटाकभर भजेशिवाय. आणि ते बी दुसऱ्या दिवशी ते भजे काळे माय खाणं काळे माय तो म्हणजे शटाकभर भजे तुले खाऊ घातले, अशी परिस्थिती होती बापा तटी.
तसं नाही ना हो, मी तुझी जिन ज्या चाहतो ना प्रेमाने तू माय. हा प्रेमाले अं, हे करीन काय मी? हा तुले नवीन नवीन गोष्टी दाखवणार, मला नवीन नवीन खाऊ घालणार तुले.
हो ना, तुम्ही आहे म्हणून बापा हे सारं मला दिसून तरी राहिलं, हे खायला तरी भेटून राहिलं बापा. नाही तर कोण दाखवते व, कोण दाखवते मला डोंगरीले? हा तुम्ही आहे म्हणून बापा पाहायला भेटून राहिले हे सगळं.
तसं काही नाही व, तसं काही नाही. हा <laughs> हा, अजून तुला आता अजून नवीन नवीन गोष्टी दाखवतो मी. अडीचा कसं खातात तर कॅन्डी गोला कसा असते, लाल गोला कसा असते, हा, थंडा गोला कसा असते, सारा खाऊ घालतो तुला मुंबईत मी. हा मस्त पापडी गिपडी बंद मध्ये असा एक नंबर खाऊ घालतो ना.
हो ना, खाऊ घाला ना बापा मग आता तुमच्याशिवाय कोण खाऊ घालीन मला सांगा ना, आणि कोण दाखवेन नवीन नवीन जागा? हा सांगा ना, तुम्हीच आहे आता माये.
हो मी दाखवतो तुला, चाल खाय पटपट, चाल आपल्याला जाणार. चला मग मित्र, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. आता झाली संध्याकाळ, आम्ही चाललो आता वापस. हां, आणि सबस्क्राईब नक्की करा बरं चॅनलला. चला मग, कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट्स करून सांगा.